राम राम, नमस्कार मंडळी. रेखा बॅग्स कानडे मारुती लेन नाशिक स्टोअरमध्ये तुमचं स्वागत आहे. रक्षाबंधन रक्षाबंधन म्हणजे नात्याचं नातं, आठवणीचं, जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं नातं. तर या रक्षाबंधनला तुमच्या बहिणीला काय गिफ्ट देणार आहे? रेखा बॅग तुमच्यासाठी घेऊन आलाय खूप सुंदर असे ट्रेंडिंग ट्रेंडिंग स्टायलिश हँडबॅग्स. चला तर मग या रेखा बॅगमध्ये, जिथे खूप सुंदर बॅग्स अवेलेबल आहेत. तर मंडळी, तुम्ही जर रेखा बॅगला एक्सप्लोअर केलं तर तुम्हाला खूप छान छान असे सिलिंग बॅग्स आणि हँडी बॅग्स पण बघायला भेटेल. यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत आणि खूप सारे डिझाईनसुद्धा अवेलेबल आहेत. छान छान असे शॉपिंग बॅगसुद्धा अवेलेबल आहेत आमच्याकडे. तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर सुंदर आहे व्हरायटी, कलर, डिझाईन पण. छान छान असे पोटली बॅगसुद्धा अवेलेबल आहेत. आणि हो मंडळी, खूप छान छान असे प्रीमियम क्वालिटीचे क्लचेससुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही कलेक्शन बघू शकतात. तुम्ही शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला अजून छान छान कलेक्शन बघायला भेटणार आहे रेखा बॅग्समध्ये.
रक्षाबंधनाचा सण, बोले भावाला बहीण.
तर मंडळी, रेखा बॅग्स तुमच्यासाठी खूप छान अशी ऑफर घेऊन आला आहेत. दोन हजार किंवा त्यापेक्षा जास्तची खरेदी करा आणि एक आकर्षक भेटवस्तू मिळवा. चला तर मग या लवकरात लवकर, आमची ऑफर फक्त नऊ ऑगस्ट रक्षाबंधनपर्यंतच अवेलेबल आहेत. लवकरात लवकर रेखा बॅगला व्हिजिट करा आणि छान छान अशा भेटवस्तू घेऊन जा. Thank you.
लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया.